अमेरिका दौऱ्यानंतर Raj Thackeray आता सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी Mission Worli हाती घेतल्याची चर्चा सुरू आहे. आज वरळीतल्या नागरिकांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. तसंच बीडीडी चाळ रहिवासी, पोलीस वसाहतीमधले रहिवासी, विविध सामाजिक संघटनांचे लोक Raj Thackeray यांच्या भेटी घेत आहेत. यावेळी वरळीतल्या काही कार्यकर्त्यांचा मनसेत पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे Raj Thackeray यांच्या मिशन वरळीची चर्चा सुरू आहे. Aditya Thackeray हे वरळीचे आमदार आहेत आणि संदीप देशपांडे मनसेकडून इच्छुक असल्याची माहिती. मनोज कुलकर्णी आमच्या प्रतिनिधींकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. मनोज, आता विधानसभेसाठी Raj Thackeray तयारी करत असल्याचं पाहायला मिळतंय. आज बैठका सुद्धा होत आहेत, कशा पद्धतीने या सगळ्या भेटीगाठी होत आहेत?
अगदी बरोबर आहे. गेल्या महिन्यात अगदी बरोबर आहे. गेल्या काही दिवसापूर्वी Raj Thackeray अमेरिका दौऱ्यावर होते आणि त्यानंतर परतल्यानंतर एकदा ते ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. आल्यानंतर लगेच त्यांनी पदाधिकाऱ्यांसोबत मीटिंग सुद्धा घेतली होती आणि निवडणूक विधानसभा निवडणूक संदर्भात त्यांनी कामाला लागण्याचं सांगितलं होतं आणि सव्वा दोनशे ते अडीचशे जागा लढणार असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर आज आता वरळी मतदारसंघावर त्यांनी लक्ष केंद्रित केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. वरळी मधले बीडीडीचा असेल, पोलीस वसाहत असेल किंवा इतर ज्या समस्या आहेत त्या संदर्भात विविध जे लोकांचे शिष्टमंडळ आहेत ते या ठिकाणी आलेले. विशेषतः महिलांचा भरणा यामध्ये जास्त आहे, कारण बीडीडी चाळीमध्ये पाण्याची समस्या आहे, कचऱ्याची समस्या आहे, विविध समस्या आहेत. बीडीडी चाळीमध्ये जे लोकांना जी घरं दिलेली आहेत त्या घराच्या संदर्भातले प्रश्न आहेत. तर प्रशासनाकडे मार्गी लावण्याचा प्रयत्न ते लोक करतायत, परंतु प्रशासन मात्र अजूनही त्यांना साथ देत नाही. आणि त्याच अनुषंगाने मग Raj Thackeray यांना भेटीसाठी त्यांनी वेळ मागितला होता आणि आज या संदर्भात ह्या भेटी होत असल्याचं पाहायला मिळते. एकंदरीतच येत्या काही महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका आहेत आणि त्या अनुषंगाने लोकांना काम झालं पाहिजे आणि मग ते Raj Thackeray यांच्याकडे काम होईल.
तर मनोज, आता राज ठाकरेंनी Mission Worli हाती घेतले, त्यामुळे या मिशनला आता आगामी काळात कसा प्रतिसाद मिळतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.